नगरला परवा स्पर्धा झाल्या महाराष्ट्राच्या कुस्तीगीर परिषदेमध्ये या पोरानं सुवर्ण पदक घेतलं या सांगली जिल्ह्याला.
अभिजित पाटील कुठं तिकडं तिकडे तुम्ही.
आणि नंद हरीश कदम आता आहे, दिनकर विठोबा कदम आता आहे. एकावन्न पन्नास हजार रुपये आम्हाला कुस्ती सुरुवात होत्या.
पंच
विनयशीलता आणि नम्रता हा पैलवानाचा अलंकार असतो.
पंच जरा सारखा की.
नाता हात वरती कर नाता. राजेंद्र शिंदे तात्यांचा पट्टा, राहुल आलदर हात वरती कर. भला दांडगा गडी उभा आडवा तेवढा. कुस्ती सुरुवात होत्या, कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. अमोल माने लढाई लागलेला आहे. अमोल माने खुडूस करा बरोबर. अशा पाच कुस्त्या लागलेल्या आहेत. चला सागर हातात द्या, ए सत्यजित हातात द्या. फक्त हितच संस्कृतीचं दर्शन होत असता. हिता ही कुस्ती माता आणि माती एका वेलांटीचा फरा. राहुल रुपना वने रायबाकर आलेले आहेत. एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान मोतीबाग तालीम कोल्हापूर. सागरनं कब्जा घेतलेला आहे. मगाशी म्हणलं आग आहे ती आग, धरलं तरी पोळणार आणि निघून जातोय नागराळकर. नागराळकर निघून जातोय. इकडं खुडोसकरानं कब्जा घेतला अमोल मानेचा. मच्छी गोता लावण्याचा प्रयत्न, अंगावर जातोय अमोल डंकी टाकून. अरे टाळ्या करा घेऊ त्या कुस्तीला. कशी कुस्ती झाला बघा, थाडफाड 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 अशी कुस्ती. असं मैदान चिंचाळ्याचं मैदान भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये गाव गेलंय. पूर्वी राजाश्रय होता, राजाश्रय राजांच्या पदरी पैलवान असायचे. राजांच्या पदरी विलास नाना राजे राजवाड्यांच्या पदरी पैलवान असायचे. भारताला स्वातंत्र्य मिळालं पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीस ला. संस्थान खालसा झाली. पूर्वी राजा राणीच्या पोटातनं जन्माला यायचा, बरोबर का? आणि पंचांचा निर्णय, बसून बॅकथ्रो टाकला. सागर चौगुले विजय झाला. टाळ्या करा की जरा. अजित जाधव पैलवान ग्रुप यांच्या वतीनं तुझ्यासाठी दोनशे रुपये आलेला आहे. मगापासून बऱ्याच पोरांना बक्षीस दिलेला आहे. अजित जाधव पैलवान ग्रुप मारुती जाधव यांचे धाकटे बंधू. ठीक आहे सागर घे.
मान्य वस्ताद शिवाजी दिडवाग दिडवाड कामगार केसरी महाराष्ट्र राज्य यांनी पंच म्हणून आत यायचं आहे.
सहा हजार मध्ये बावीस नंबर गौरव करांडेला अजित जाधव यांच्या वतीनं दोनशे रुपये पैलवान ग्रुप. शेवटच्या तीन पोरांत राहिले. कॅशियर मंडळी प्रत्येकाच्या डोक्याला ज्योतिबाचा गुलाल लावतात, म्हसोबाचा
सारखा पंच पंच सारखा.
मारुतीभाऊ गायकवाड, मारुतीभाऊ गायकवाड स्टेज जवळ येत आहे.
गुलाल लावतात.
सागर सेठ जाधव स्टेज जवळ येत आहे.
तात्या आणखीन एक कुस्ती सोडूया का?
शरद सेठ कदम,
शबास, चला ओढून.
जालिंदर सेठ चोपडे स्टेज जवळ यायचं आहे.
तुम्ही चला, तुम्ही तुम्ही चला.
पवन डोबार खाडे पैलवान कुस्ती करा. पट काढला खाडेला, छडी टांग लावण्याचा प्रयत्न आहे तिथं पवन डुबलचा. सुनील मोहितेचा पट्टा येतो आणि दरम्यान कुस्ती कडेला सध्या. काय मैदान बांधले हो, काय मैदान बांधले.
शबास.
खासबाग मैदान असंच आहे, निसर्गाच्या सान्निध्यामध्ये मैदान आहे. एकोणीसशे सहाला विलायतीला गेले होते माणिकशे शाहू महाराज विलायतीला गेले होते फॉरेन दौऱ्याला, ग्रीसला. आणि त्या धर्तीवरती त्याने एक मैदान बघितलं. बशी असते ना बशी, तसं मैदान होतं. कुठेही बसला तरी कुस्त्या दिसतात. तसंच तुम्ही कुठं मैदान बघितलं असणार आणि तुम्ही त्यावेळी निश्चय केला असणार माझ्या चिंचाळेला असं मैदान बांधून काढे. दगडी बांधकाम आहे सगळं. आजच्या सिमेंट कॉन्क्रीटच्या युगामध्ये, विटाच्या युगामध्ये दगडी कारागीर लवकर मिळत नाही.
आणि त्यांचा ब्रासचा रेट पर फार मोठा असतो, महाग असतो, बरोबर का? एक तरुण जाणं,
आता ह्यांचं रोटर मारायला चिंचा सत्कार होतो सांगा त्यांना.
त्यानंतर रोटर मारायचा आहे. सहा हजारचा गट तेवढा राहिलेला आता, सहा हजारचा. सौरभ मार्केट आलाय का? खुरोस हात वरती कर.
सागर शेठ सागर शेठ जाधव यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. मंदिराला मंदिराला लाइटिंग केल्याबद्दल.
धीरज गीते अटपाडी ऐका. रणजित पाटील आलेला आहे.
मारुती शेठ गायकवाड स्टेजवरती यायचं आहे.
विनोद शिंगारे बामणी आलेला आहे. बिरुदेव बनेकर अटपाडी, शिवराज तेली सांगली, खंडू चव्हाण अटकारी, तन्मय जाधव कुंडाल.
मंदिराला विद्युत रोषणाई केल्याबद्दल सागर शेठ जाधव यांचा सत्कार होणार आहे आणि मंदिराला फुलांची आरास केल्याबद्दल मारुती शेठ गायकवाड यांचा सत्कार होणार आहे. सागर पाटील घाणंदगावचे युवा नेते सागर पाटील यांचं सुद्धा या ठिकाणी आल्याबद्दल हार्दिक हार्दिक ग्रामस्थांच्या वतीने अभिनंदन. तसेच घाणंदगावचे युवा नेते विशाल ढगे यांनी सुद्धा या ठिकाणी उपस्थिती लावलेली आहे, त्याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. विशाल देशमुख घाणंद, विशाल विशाल देशमुख घाणंद यांचं सुद्धा या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत.
जबरदस्त मैदान. भारतीय स्वातंत्र्याचा इतिहास सांगत होतो.
दादा
मारुती शेठ गायकवाड यांनी मंदिराला फुलांची आरास केल्याबद्दल त्यांचा या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने सत्कार होत आहे.
दादा ओढून चला नुसतं. पडून चला, दमलोय.
शरद शेठ कदम शरद शेठ कदम यांनी तमाशा कलावंतांच्यासाठी जेवण दिल्याबद्दल त्यांचाही सत्कार होणार आहे. आणि
कुस्त्या करा पैलवान, आता कुस्त्या करा, काही झालेलं नाही.
आणि आज सर्व पैलवानांना
गती म्हणजे प्रगती. थांबला तो संपला.
शबा चाल चाल.
स्पर्धेचे युग आहे. पट काढला अमोल मानेला. गरीबा घरचा पोरगा तो कुपवाडचा, एका कंपनीमध्ये कामाला कामाला ते गुलाबी लांग घातलेलं पोरग पटायला लागले ना, ते पोरगा अंगावर येण्याचा प्रयत्न. अगदी योग्य डिसिजन घेतलं पंचाने, योग्य डिसिजन. टाळ्या करा की जरा, टाळ्या करा जरा. काय कुस्ती लागल्या.
आणि मग जिल्हा पंच तुम्ही डाव.
सर्व आज आलेल्या पैलवानांना आणि वस्तादांना जेवणाची सोय करणारे चिंचाळगावचे अन्नदाते माननीय.